भोजनानंतर शतपावली करण्याचा उद्देश काय हे आपण आज जाणून घेणार आहोत. आपण जर आमच्या संस्कृत साधना या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. भुक्ता शतपदम गच्छेत असे शास्त्रवचन आहे. या संदर्भात आयुर्वेदात एक वेचक वचन आलेले आहे, ते असे: भुक्तोपविशतः स्थौल्यं शयानस्य रुजस्तथा आयुश्चक्रमानस्य मृत्युर्धावती धावतः. भोजन होताच जो मनुष्य एका ठिकाणी बसून राहतो तो प्रकृतीने स्थूल होतो. जो लगेच झोपतो त्याच्या देहात अनेक प्रकारच्या व्याधी उत्पन्न होतात. भोजनानंतर जो चालतो त्याचे आयुष्य वाढते व जो धावतो त्याचा मृत्यू जवळ येतो. केवळ काही प्रयोग, निरीक्षण व अनुभव यातून वरील विधानांची सत्यता पटण्याजोगी आहे. म्हणून दीर्घायुष्याच्या मागे वामशाहीप्रमाणे शतपथगामी होण्याचे रहस्यही दडलेले आहे. ज्यावेळी पोटातील अन्न कोणत्या का कारणाने दूषित होते तेव्हा त्यातून नाना प्रकारच्या जीवघेण्या व्याधी जन्मास येतात. म्हणून हे सर्व टाळण्यासाठी पोटातील अन्नास पचनशीलता बनविणारी एकमेव क्रिया म्हणजे जेवण झाल्यानंतर मंदगतीने पावले टाकत चालणे, म्हणजेच शतपथगामी होणे. धन्यवाद.